बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांचं आत्मकथन एकोणीसशे एकाहत्तर आणि तोफा धडाडल्या, प्रकरण दहावे. कॅप्टन अशोक करकरे, वीरचक्र मरणोत्तर. भारत पाकिस्तान युद्धाचा सहावा दिवस, आठ डिसेंबर. आमच्या सेक्टरमधील चिनाबेदी चंदच्या ॲक्शनमुळे नेहमी स्मरणात राहील. चौदाव्या राजपूत बटालियनला त्यांच्या शत्रुवरील हल्ल्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कॅप्टन अशोक कुमार करकरे या तोफखान्याच्या तरुण अधिकाऱ्याने अतुलनीय शौर्य दाखवत या दिवशी देशासाठी सर्वोच्च त्याग करत आपले बलिदान दिले. राजपूत बटालियनने पाकिस्तानातील कब्जा केलेल्या चिनाबेदी चंद या ठिकाणाचा परत कब्जा घेण्यासाठी पाकिस्तानी सैन्याने एकाच रात्री निकराचे लागोपाठ तीन हल्ले करून शर्थीचे प्रयत्न केले, पण त्यात त्यांना यश आले नाही. पाकिस्तानच्या या प्रयत्नात पाकिस्तानी सैन्याला मिळणारी तोफखान्याची मदत निष्प्रभ करण्याचे महत्त्वाचे काम कॅप्टन करकरे यांनी मोठ्या युक्तीने केले. चुकून हाती लागल्या पाकिस्तानी तोफखान्याच्याच वायरलेस सेटवर त्यांचे त्यांच्या तोफांशी होणारे संभाषण ऐकत त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीची, एकमेकाला कॉल करायच्या पद्धतीची माहिती करून घेत शत्रूच्या तोफांचा आपल्यावर येणारा मारा शत्रूच्याच हाती पडलेला वायरलेस सेट वापरत दुसरीकडे वळवून आपली होणारी जीवितहानी टाळून शत्रूचे हल्ले निष्प्रभ करण्याची मोठी कामगिरी त्यांनी केली. पाकिस्तानचे एकाच रात्री झालेले तीन तीन हल्ले तेवढ्याच निर्धाराने परतवत राजपूत सुद्धा आपल्या आन बान आणि शानची परंपरा राखीत होते. हट्टाला पेटलेले पाकिस्तान सुद्धा तेवढेच इरेला पेटले होते. चिनाबेदी चंद परत घेतल्याशिवाय ते सुद्धा माघार घ्यायला तयार नव्हते. इरेला पेटल्या पाकिस्तानी सैन्याने सरते शेवटी आपले आर्मर रणगाडे पुढे आणले. अटीतटीने लढत विजयासाठी पाकिस्तानने केल्या खेळीसाठी त्या क्षणी तरी आपल्याकडे योग्य उत्तर नव्हते. आपले रणगाडे त्या क्षणी उपलब्ध नसल्याने त्यावेळी तरी माघार घेण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय आपल्याला उपलब्ध नव्हता. पायदळाची रणगाड्यांशी लढण्याची क्षमता मर्यादित असल्याने रणगाड्यांच्या आक्रमणाला रणगाडे समर्थपणे तोंड देऊ शकतात. वीस ते तीस टन वजन असले जाड पोलादी चादरीने अभेद्य बनवण्यात आलेले हे पोलादी चिलखती हत्ती युद्धामध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पायदळाला अभेद्य कवच पुरवत शत्रूच्या प्रदेशात वेगाने घुसण्यासाठी रणगाड्यांची चांगलीच मदत होत असते. शत्रूला सामोरं जाताना समोरच्या बाजूला बसवलेले एक ते दीड फूट जाडीचे पोलाद पायदळाच्या कोणत्याच लहान हत्यारांच्या गोळ्यांना दाद देत नाही. त्यासाठी एक ते दीड फूट जाडीचे पोलादाला वितळवून आत घुसून स्फोट घडवून आणणारे रॉकेट्स व ती फायर करणारी स्वतंत्र यंत्रणाच लागते.
रणगाड्यावर बसवण्यात आलेल्या तोफा आणि मशीनगनचा मारा करायची क्षमतासुद्धा प्रचंड असते. दिवसा किंवा रात्री रणगाड्यांचा धीरगंभीर आवाज छाती दडपवणारा, भयावह आणि हृदयात चांगली धडकी भरवणारा असतो. एकोणीसशे पासष्टच्या पाकिस्तानबरोबरच्या युद्धात पंजाबमधल्या खेमकरण भागात झालेले रणगाड्यांचे युद्ध गाजले होते. रणगाड्यांच्या रूपाने हजारो हत्तींचे बळ भारतीय सैन्याला लाभले होते आणि पाक सैन्य भरपूर मात खाऊन माघारी फिरले होते. यात भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये लाहोरपर्यंत कूच केले होते. भारतीय सैन्याच्या वेगवेगळ्या तुकड्या निरनिराळ्या बाजूने लाहोरच्या वेशीवर पोचल्या होत्या. लाहोरमध्ये शिरण्याची तयारी करत असतानाच युद्धबंदी झाल्यामुळे भारताला हा जिंकलेला परिसर नाईलाजाने परत करावा लागला होता. प्रचंड शक्तिशाली रणगाड्यांना थोपवण्यासाठी आधी जमिनीत पुरून ठेवले टॉफीच्या गोल डब्याच्या आकाराचे भूसुरुंग मात्र खूप उपयोगी कामगिरी करतात. ज्या लोखंडी पट्ट्यावर रणगाडा चालतो तोच तोडून त्याला पांगळा केलं जातं. परंतु मोठ्या प्रमाणावर रणगाड्यांचा हल्ला झाल्यास त्याला तोंड देण्यासाठी रणगाडेच जास्त उपयोगी पडतात किंवा त्यांना नष्ट करण्यासाठी लढाऊ विमानांचाही वापर दिवसा केला जाऊ शकतो. हिंदी सिनेमा बॉर्डरमध्ये हे खूपच चांगल्या प्रकारे दाखवण्यात आले आहे. जवळजवळ एका रेजिमेंटच्या संख्येने दिवसाढवळ्या चालून आल्याने रणगाड्यांच्या हल्ल्याला तोंड देणं त्यावेळी तरी शक्य नव्हते. युद्धात सुद्धा अंतिम विजयासाठी डावपेचाच एक भाग म्हणून आणि विनाकारण मनुष्यहानी टाळण्यासाठी तात्पुरती माघार घेणं सुद्धा कधीकधी मुत्सद्दीपणाचं, आवश्यक आणि शहाणपणाचं ठरतं. त्याप्रमाणे जिंकलेला भाग सोडून आपल्या मूळ जागी परतण्याचे आदेश राजपूत कंपनीला देण्यात आले. दिवसा उजेडी माघार घेण्याची अवघड कामगिरी पार पाडायची होती. पायदळाचे एक एक प्लॅटून मागे जाण्याचा क्रम व आदेश कंपनी कमांडरने प्लॅटून कमांडरना दिले. रणगाड्यांच्या आधाराने पुढे सरकू पाहणाऱ्या शत्रू सैन्याला कॅप्टन करकरेंनी तोफांचा अखंड मारा करत रोखून धरले होते. मिळेल त्या आडोशाचा वापर करत राजपूतांचे एक एक प्लॅटून शत्रूचा अंधाधुंद गोळीबार चुकवीत एकमेकाला फायर कव्हर देत आपल्या मूळ डिफेन्स पोझिशनवर परतत होते. एका एका प्लॅटूनचे सुरक्षित पोचल्याचे निरोप वायरलेस सेटवर कंपनी कमांडरला मिळत होते. कंपनी कमांडर आणि शेवटचे प्लॅटून परतायचे बाकी होते. कंपनी कमांडर गावातल्या एका उंच घराच्या टेरेसवर कॅप्टन करकरेंनी उभारल्या तात्पुरत्या निरीक्षण कक्षातून तोफांच्या माऱ्याने थोपून धरल्या शत्रू सैन्य व मागे परतणाऱ्या आपल्या कंपनीची प्लॅटून्स या दोन्हीवर सारखे लक्ष ठेवून होते. जमेल तेवढी कॅप्टन करकरेंना मदतसुद्धा करायचा प्रयत्न करत होते. कंपनी कमांडर आणि कंपनी हेडक्वार्टर सोडून बाकी पूर्ण कंपनी सुरक्षितपणे आधीच्या मूळ मुख्य डिफेन्स पोझिशनवर पोहोचल्यानंतर सरतेशेवटी आपल्या तोफखान्याच्या सहकाऱ्यांसह परतण्याचा विचार करणारे कंपनी कमांडर समोरच्या शत्रूच्या हालचाली पाहून थोडे काळजीत पडले.
तोफखान्याच्या अखंड माऱ्यामुळे पुढे सरकू न शकणाऱ्या शत्रू सैन्याने गावाला वेढा घालायला सुरुवात केल्याचे दिसत होते. गावात वेढले जायच्या आत बाहेर पडणे आवश्यक होते. वेळ वाया घालवून चालणार नव्हते. कंपनी कमांडरने कॅप्टन करकरेंना आपले शेवटचे प्लॅटून व कंपनी हेडक्वार्टर मागे आपल्या मूळ डिफेन्स पोझिशनकडे जाण्यास तयार असून कॅप्टन करकरेंनी सुद्धा त्यांच्याबरोबर त्वरेने निघण्याची तयारी करायला सांगितले. समोरची परिस्थिती पाहत विचारमग्न झाले कॅप्टन करकरे म्हणाले, सर आप मेरी फिक्र छोड़िए, दुश्मन का प्रेशर बढ़ रहा है. आप सबकी सुरक्षित वापसी के लिए मुझे दुश्मन को अपनी तोपों से दबा के रखना बहुत जरूरी है. आप जल्दी निकल जाइए. आप सुरक्षित पहुंचते ही मैं आपको आके मिलने की कोशिश करूंगा. नहीं अशोक, ऐसा हरगिज नहीं होगा. तुम्हारी सुरक्षितता मेरी जिम्मेदारी है और तुम्हें और तुम्हारे स्टाफ को दुश्मन के बीच छोड़ के मैं वापस नहीं जा सकता. हम लौटेंगे तो साथ और इकट्ठा ही वापस जाएंगे. सर प्लीज, हमारी सबकी जान की सुरक्षा के लिए दुश्मन को तोपों की मार से दबा के रखना बहुत जरूरी है, नहीं तो आप भी वापस नहीं पहुंच पाएंगे और हम सब मारे जाएंगे. और वैसे भी मैं आपकी जिम्मेदारी कुछ हद तक कम कर देता हूं. आप मेरे तीनों स्टाफ मेंबर को अपने साथ वापस ले जाइए. यहाँ का पूरा काम कुछ समय के लिए मैं अकेला ही संभाल सकता हूं. क्यों ज्यादा जानें जोखिम में डालनी है? कॅप्टन करकरेंचा कंपनी कमांडर बरोबर चाललेला संवाद ऐकणाऱ्या कॅप्टन करकरेंचा wireless set operator, technical assistant व जीपचा वाहन चालक यांचे चेहरे एकदम उतरले. एकमेकांकडे पाहत व थोडी हिंमत एकवटत त्यातल्या सगळ्यात सिनियर असल्या टी एने थोडंसं घाबरतच विचारलं, साहेब आम्ही तर तुमचे स्टाफ आहोत. अशा प्रसंगात तुम्हाला एकटे सोडून आमचा जीव वाचवण्यासाठी आम्ही मागे कसे जाणार? आमचे काय व्हायचे असेल ते होऊ दे, पण आम्ही तुमच्याबरोबरच राहणार. आवाज चढवत कडक शब्दात कॅप्टन करकरेंनी विचारलं, तुम्ही माझा हुकूम मोडणार? माझा हुकूम आहे तुम्हाला, कंपनी कमांडर साहेबांबरोबर मागे जा. परिस्थितीचे गांभीर्य ओळखत कंपनी कमांडरने अखेर निर्णय घेतला. आम्ही सुरक्षित पोचताच मी तुला वायरलेसवर निरोप देतो, तू ताबडतोब निघ. माझी कंपनी तुला परतण्यासाठी भरपूर कव्हर फायर देईल. शुभेच्छा देत कंपनी कमांडरने कॅप्टन अशोक करकरेला कडकडून मिठी मारली व सांगितले, आटोपते घे आणि लवकर परत निघ. वेळ फार थोडा आहे, कोणतीही जास्तीची जोखीम घेऊ नकोस. Best luck sir. तुम्हीही सुखरूप पोहोचा आणि पोहोचताच मला मेसेज द्या, मी पण परत याचा प्रयत्न करतो. Best of luck to you also sir.
अनिच्छेने निघणाऱ्या कॅप्टन करकरेंच्या स्टाफने कडक सॅल्यूट करत आपल्या अधिकाऱ्याचा निरोप घेतला. वायरलेस सेटचा ताबा घेत बोलतानाही समोर पडणाऱ्या बॉम्बचे निरीक्षण करत कॅप्टन करकरेंनी मागच्याच टार्गेटवर अजून प्रत्येक तोफेस तीन तीन बॉम्ब फायर करण्याचे आदेश गन पोझिशन अधिकाऱ्याला दिले व आपला मोर्चा आपल्या माघारी जाणाऱ्या स्टाफकडे वळवला. अत्यंत मृदू शब्दात त्याने आपल्या स्टाफला लवकरच मी परत येतो, माझी काळजी करू नका आणि स्वतःची काळजी घ्या म्हणून सांगत कंपनी कमांडरबरोबर ताबडतोब निघायच्या सूचना दिल्या. समोर पडणाऱ्या बॉम्बचे निरीक्षण करत कॅप्टन करकरेच्या मनात विचार आला, आपण आतापर्यंत इतक्या वेळा सराव शिबिरात तोफांचे शूट घेतले, पण आपल्यापासून इतक्या कमी अंतरावर आपल्याला सरावाच्या वेळी कधीच बॉम्ब फायर करता येत नव्हते. पण प्रत्यक्ष युद्धाची गोष्टच वेगळी असते. अजून दुपार व्हायची होती. हिवाळ्यामुळे हवेत बऱ्यापैकी गारवा होता. गेले सहा दिवस दिवस रात्र चालणाऱ्या फायरिंगच्या दणदणाटाने परिसरातील पक्षी कुठे गायबच झाल्यासारखे दिसत होते. त्याला फक्त एकच अपवाद दिसत होता. खूप उंचावर उडत असल्याने अगदी बारकाईने पाहिल्याशिवाय लक्षात न येणारे असंख्य गिधाडं. युद्ध परिसरातील त्या उजाड गावाच्या परिसरात मरून पडलेल्या असंख्य प्राण्यांच्या कलेवरावर खूप उंचीवरून बारकाईने नजर ठेवत संथपणे पंख पसरून पंखांची अजिबात हालचाल न करता फक्त शेपटीला थोडासा बाक देत खाली येण्यासाठी सूर मारायच्या संधीची वाट पाहत होती. शत्रूला अजून कॅप्टन करकरेंच्या गावातील ठिकाणाचा अचूक अंदाज येत नव्हता, म्हणूनच ते अंदाधुंदपणे चौफेर फायर करत होते. शिवाय गावात भारतीय सेना मोठ्या संख्येने असल्याचे गृहीत धरूनच तर त्यांनी मोठ्या संख्येने रणगाडे हल्ल्यात उतरवले होते. भारतीय सेनेने एका रात्रीत परतवलेल्या तीन हल्ल्यांनी पाकिस्तान मोठ्या जिद्दीने व तयारीने पुढे सरकत होते. कॅप्टन करकरेंनी आपली युद्धसिद्धता एकदा तपासून पाहिली. वायरलेस सेटची चालू बॅटरी नवीच होती. शिवाय आणखीन दोन स्पेअर बॅटऱ्यामुळे वायरलेस सेट कित्येक तास चालू शकला असता. स्टेनगनला जोडलेली एक गोळ्यांनी भरलेली मॅगझिन व पाऊचमधील भरली स्पेअर मॅगझिन रणगाड्यांशी लढण्यास काहीच कामाची नव्हती. तरी पण स्वसंरक्षणासाठी हातात असलेले हत्यार सैनिकाला प्रचंड मानसिक बळ देतच असतं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गन पोझिशनवरील शेकडो बॉम्ब आपलीच तर विरासत आहे, मग काळजी कसली? सकाळीच मिळालेल्या तिखट मिठाच्या पुऱ्या आणि चॉकलेट्स आणि बिस्किटांची पाकिटं तर तीन दिवस सहज पुरवता आली असती. पाकिस्तानच्या येणाऱ्या रणगाडा रेजिमेंटला कोणत्याही परिस्थितीत आपलं शेवटचं प्लॅटून सुखरूप आपल्या मुख्य संरक्षण फळीच्या मोर्चाची जागा घेईपर्यंत तसूभरही पुढं सरकू द्यायचं नव्हतं.
कॅप्टन करकरेंनी चिनाबेदी चंदच्या सभोवार बऱ्याच ठिकाणावर गेल्या अठ्ठेचाळीस तासात बऱ्याच वेळा दिवसाने रात्रीसुद्धा आपल्या तोफाने अचूक फायर केले असल्यामुळे टेक्निकल असिस्टंटच्या किंवा वायरलेस सेट ऑपरेटरच्या मदतीशिवाय आपण कोणत्याही परिस्थितीत सर्व काम व्यवस्थितरित्या हाताळू शकू याचे कॅप्टन करकरे यांना खूप पूर्ण खात्री होती आणि म्हणूनच आपण आपल्या स्टाफला कंपनी कमांडरबरोबर परत जायला भाग पाडले याचे मनापासून समाधानही वाटले. कॅप्टन करकरेंना शत्रुसैन्य वेगाने गावाच्या दोन्ही बाजूने वेढत असल्याचे जाणवले. तोफाच्या फायरिंगची व्याप्ती वाढवत समोरून घुसू पाहणाऱ्या शत्रूच्या फळीला रोखण्यासाठी बॉम्बची अक्षरशः भिंत उभी केली आणि त्याचबरोबर गावाच्या दोन्ही बाजूने येणाऱ्या शत्रूला रोखण्यासाठी आणखी दोन बुरुजावर तोफांचा मारा सुरू केला. चिनाबेदीचंद गाव सभोवार भारतीय तोफखान्याने अक्षरशः तोफगोळ्यांचा पाऊस पडायला सुरुवात केली होती. प्रचंड वादळात गारा पडाव्यात तसा भारतीय सेनेचा तोफखाना चिनाबेदी चंदवर आग ओकत होता. डोक्यावर आलेल्या सूर्यनारायणाच्या तेजाचा प्रभावसुद्धा लखलखणाऱ्या बॉम्बच्या स्फोटाने आणि उडणाऱ्या धुळीने आणि धुराने पार झाकोळून टाकला होता. चौफेर होणाऱ्या बॉम्बच्या स्फोटांच्या दणदणाटातही कंपनी कमांडरच्या वायरलेसवरील आवाजाने कॅप्टन करकरेंचे लक्ष वेधले. आम्ही सुखरूप पोहोचलोय, पण येस सर, पण पण काय? कॅप्टन करकरेंनी अधीरतेने विचारलं. Ashok, Ashok, I am I am afraid. तुझा परतीचा मार्ग. आपण कॅप्टन अशोक करकरेला एकटाच मागे पाकिस्तान गावात सोडून आल्याचे अतोनात दुःख व त्याची सुरक्षितता आपली जबाबदारी असताना आपण आपल्या कर्तव्यपालनात कमी पडल्याची भावना कंपनी कमांडरला पिळून काढत होती. उद्भवलेल्या परिस्थितीचे आकलन करत असतानाच वायरलेसवरील धीरगंभीर पण कणखर आवाजाने कॅप्टन करकरेंचे लक्ष परत एकदा वेधले. Ashok, big tiger here. तोफखान्याच्या ब्रिगेडचे brigade commander brigadier Randhir Singh स्वतः वायरलेस सेटवर बोलत होते. I am trying to send some troops inside to get you out. Sir, मी आपला अत्यंत आभारी आहे, पण माझी आपल्याला अत्यंत कळकळीची विनंती आहे. माझा एकट्याचा जीव वाचवण्यासाठी आपण अनेक जीवांना पणाला लावू नये. आपल्याला मला जर काही द्यायचंच असेल तर मला जास्तीत जास्त तोफखान्याचा फायर द्या, ज्यायोगे मी जिवंत असेपर्यंत जास्तीत जास्त शत्रूचे रणगाडे उद्ध्वस्त करू शकेन. पण सर, मला वाचवण्यासाठी आणखी जीवांची होळी नको. मला फक्त मनसोक्त फायर द्या, प्लीज. नेटवर पसरली काही मिनिटांची शांतता सुद्धा युगायुगाची वाटून गेली. ब्रिगेड कमांडरनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत सरते शेवटी निर्णय घेतला. Ashok, my son, I am very proud of you. The whole Indian Army will be proud of you. Ashok, the entire divisional artillery is given under your command. My son, fight, fight, fight like a Indian soldier.
And if at all, if you have to die, die like a Indian soldier. Ashok, Indian Army and the entire nation will be very proud of you. Best of luck, my son. Best of luck to you too. आता टार्गेट एकच होतं, शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं, सर्व कौशल्यपणाला लावून शत्रूला रोखून ठेवायचं, शत्रूचे जास्तीत जास्त रणगाडे नष्ट करायचे. भारतीय सेनेचा एकटा दुकटा अधिकारी सुद्धा काय करू शकतो हे सर्व जगाला दाखवून द्यायचं. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. युद्धात वीस हजार संख्येच्या पायदळ डिव्हिजनला मदत करणारा संपूर्ण तोफखाना ब्रिगेड कमांडरनी आपल्या हुकमाखाली दिला. या जाणीवेनंच कॅप्टन अशोक करकरेंना सहस्र हत्तीचं बळ लाभलं. गावासभोवरच्या वेगवेगळ्या टार्गेटवर तोफखान्याची आग ओकत त्यांनी शत्रूला एकाच जागेवर खिळवून ठेवलं होतं. चिनाबेदी चंदवर तर आकाशच फाटल्यासारखं वाटत होतं. डिव्हिजनच्या सर्व तोफा चिनाबेदी चंदवर न भूतो न भविष्यती असा प्रचंड अग्निवर्षाव करत होत्या. पाकिस्तानचे रणगाडा दळ व पायदळ जणू एका जागी थिजून गेले होते. शेवटी प्रत्येक गोष्टीला शेवट हा असतोच. प्रयत्नांची पराकाष्ठा करत सरते शेवटी गावात घुसले पाकिस्तानचे दोन रणगाडे कॅप्टन करकरेंच्या ओपी पोझिशनच्या दिशेने पुढे सरकत असल्याचे पाहून कॅप्टन करकरेंना जाणीव झाली की आता आपण फार काळ टिकाव धरू शकणार नाही आणि आता शेवटचा निर्णायक आणि निकराचा प्रयत्न करण्याची वेळ आलेली आहे. कॅप्टन करकरेंनी ते रणगाडे आपल्या ठिकाणापर्यंत पोहोचायला साधारण दहा पंधरा मिनिटे लागतील असा अंदाज करत पटापट आपल्या जवळच्या टार्गेटच्या याद्या, तोफांच्या ठिकाणांचे ग्रीड रेफरन्सेस, सिग्नलच्या सांकेतिक शब्दांची यादी, मार्क केलेले नकाशे, कोडवर्ड्स वगैरे जवळची सर्व गोपनीय माहितीची कागदपत्र एकदा नजरेखालून घातली व एकत्र जमिनीवर रचून जवळच्या काडेपेटीतून काढल्या दोन तीन काड्या एकदम पेटवून त्यावर टाकल्या. सर्व कागद संपूर्ण जळेपर्यंत शांतपणे बुटाच्या टोकाने हलवत सर्व कागदांची संपूर्ण राख झाल्याची खात्री करत आग विझताच सर्व राख बुटाच्या टाचेने चिरडून टाकली. शांतपणे वायरलेस सेटचा हँडसेट उचलत त्याने आपल्या स्वतःच्या बॅटरीच्या गन पोझिशन ऑफिसरला कॉल केला. तोफांनी फायर करावायचा एक टार्गेट नंबर दिला व तोफा तयार ठेवण्याचे आदेश देत मी इशारा देताच तीन राऊंड गन फायर करण्याची ऑर्डर दिली. समोरून येणाऱ्या शत्रूच्या रणगाड्यांना बघण्यासाठी आता दुर्बिणीची गरजच नव्हती. शत्रूचे एकामागून एक येणारे रणगाडे व त्यांच्या आधाराने पुढे सरकणारे पायदळ आता अगदी जवळ आले होते. कॅप्टन करकरेंनी काही क्षणांकरिताच डोळे मिटले. मनातल्या मनात आपल्या कुलदेवतेचे स्मरण केले व मनोभावे हात जोडले.
सर्व प्रिय आप्तांचे स्मरण केले. संसाराचा सारीपाट मांडून जेमतेम दोन तीन वर्षच तर झाली होती. जन्म जन्मांतराची साथ निभवायच्या दिलेल्या वचनावेळच्या प्रिय पत्नीच्या हातावरच्या मेहंदीचा रंगसुद्धा अजून गेलेला नव्हता. तिची क्षमा तरी कोणत्या शब्दात मागायची? काही महिन्यापूर्वी सुट्टीवरून परतताना आपल्या प्रिय पत्नीच्या हाती दुपट्ट्यात लपेटलेल्या आपल्या तान्या मुलीच्या गालांचा ओठांना झालेला स्पर्श नुसत्या आठवणीने काळजाचं पाणी पाणी होत होतं. तिच्या इवल्या इवल्या हातांची पापी घेताना मोठे मोठे डोळे करत त्याच्याकडे पाहणाऱ्या काळजाच्या तुकड्याला आपल्या पहिल्या वहिल्या तानुल्या मुलीला तिच्या आईकडे सोपवताना कोणाला माहीत होतं की पिता पुत्रीची ही शेवटची दृष्टी भेट होती. नियती सुद्धा काही वेळा किती निष्ठूर होऊ शकते. वायरलेसच्या आवाजाने कॅप्टन करकरेंना परत वर्तमानात खेचून आणले. Request confirm, last target. Gun position अधिकाऱ्याची शंका रास्तच होती. आपल्याच तोफा आपल्याच अधिकाऱ्याच्या पोझिशनवर कशा काय फायर करणार? कॅप्टन अशोक करकरेने शांतपणे वायरलेस सेटचा हँडसेट उचलला व गंभीर आवाजात आपला मेसेज द्यायला सुरुवात केली. हा माझा शेवटचा मेसेज आहे. मी माझ्या जवळची सर्व कागदपत्रे नष्ट केली आहेत आणि या मेसेजनंतर वायरलेस सेटसुद्धा नष्ट करणार आहे. मी शत्रूच्या रणगाड्यांनी वेढलेला असल्याने माझ्याच बॅटरीच्या तोफानी या माझ्या शेवटच्या टार्गेटवर फायर करावं. कृपा करून माझ्या पत्नीला व माझ्या कुटुंबाला माझा हा निरोप कळवा की मी माझ्या आयुष्यात खूप सुखी होतो. मला सगळ्यांचे भरपूर प्रेम मिळाले व मी एक समृद्ध जीवन जगलो. येणाऱ्या प्रसंगाला मी आनंदाने सामोरे जात आहे. माझ्याबाबत जे काही घडेल त्याचे दुःख करू नये. माझ्या सर्वांना शुभेच्छा आणि प्रेम. जय हिंद. आपल्या बॅटरीच्या तोफांना फायर करण्याचा शेवटचा हुकूम देत कॅप्टन करकरेंनी आपल्या स्टेनगनने वायरलेस सेटवर गोळ्या झाडून आपला वायरलेस सेट नष्ट केला. एकदा सभोवार नजर फिरवली व आपल्या पाऊचमधील स्टेनगनच्या गोळ्यांनी भरलेली मॅगझिन चाचपत झपाझप आपली पावलं खाली जाणाऱ्या जिन्याकडे वळवली. जिना उतरून खालच्या मजल्यावर येताच कॅप्टन करकरेंची नजर समोर गेली आणि ते एकदम थबकलेच. त्यांचे तीनही जवान समोर सॅल्यूट करत उभे होते. तुम्ही कंपनी कमांडर बरोबर गेला नाहीत? कसं जाणार साहेब? सगळं जग आमच्या तोंडावर थुंकलं असतं. आपल्या साहेबांना एकटं मृत्यूच्या दाढेत देऊन स्वतःचा जीव वाचवून परत आलात म्हणून. साहेब, आमचं जगणं आणि मरणं सगळं तुमच्याबरोबरच. मला वाटलंच होतं असंच काहीतरी होणार म्हणून. चला निघूयात, असं म्हणत कॅप्टन करकरेंनी आपली स्टेनगन लोड केली प्रत्येकाने आपापल्या गनचा बोल्ट मागे ओढत, गनच्या चेंबरमध्ये गोळ्या भरत, गनची सेफ्टी कॅच पुढे करत कोणत्याही क्षणी आपापले हत्यारं फायर करायला तयार करून घराबाहेर पाऊल टाकलं. सर्वांच्या मनात एकच भावना होती, मृत्यू तर अटळ आहे. शत्रू कितीही संख्येने समोर असला तरी त्याचा फडशा पाडायचा. आपली एकही गोळी फुकट जाऊ द्यायची नाही. शेवटच्या गोळीपर्यंत लढत राहायचं. परिणामांची पर्वा न करता निधड्या छातीने चार वीर निघाले होते. युद्धज्वर सैनिकाला नेहमीच बेभान करत असतो आणि म्हणूनच देशासाठी हसत हसत मृत्यूला कवटाळण्यासाठी वेडात दौडणाऱ्या वीरांची या देशाला कधीच वानवा पडली नाही. ना भूतकाळात, ना वर्तमानात, ना पडेल भविष्यात. पाकिस्तानच्या रणगाडा दळासह जबरदस्त तयारीने आणि मोठ्या संख्येने आलेल्या सैन्याला चार ते पाच तास गावाबाहेर रोखून धरण्याची कामगिरी करणाऱ्या केवळ चार भारतीय शिलेदारांना पाहून खवळलेल्या पाकिस्तानी सैनिकांनी मशीनगनचे एक फैर झाडून कॅप्टन अशोक कुमार करकरेंचा बळी घेतला व बरोबरच्या जवानांना युद्धकैदी बनवले. दिनांक आठ डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पराक्रमाची शर्थ करत अनेकांचे प्राण वाचवत कॅप्टन अशोक करकरे देशासाठी शहीद झाले. वीरगती मिळाल्यापासून बारा दिवसांनी वीस डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्तान आर्मीने कॅप्टन अशोक करकरे यांचे पार्थिव भारतीय सेनेच्या हवाली केले. सरहद्दीवरील पट्टी या तहसील ठिकाणी कॅप्टन अशोक करकरे यांच्या पार्थिवावर संपूर्ण लष्करी इतमानाने व हिंदू पद्धतीने अग्निसंस्कार करण्यात आले. कॅप्टन अशोक करकरे वीरचक्र मरणोत्तर यांचा युद्धातील पराक्रम हा मराठ्यांच्या इतिहासातील एका दैदिप्यमान अशा सुवर्णाक्षराने लिहिल्या गेल्या प्रसंगाशी साधर्म्य सांगणारा आहे. मराठ्यांचा राजा पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटून दोन अडीचशे मावळ्यांनीशी खानाची चाळीस हजाराची फौज पाठीवर घेऊन विशाळगड किल्ल्याकडे दौडत असताना शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचेपर्यंत पांढरीच्या घोडखिंडीत जीवाची बाजी लावून लढणाऱ्या सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि जवळजवळ चार ते पाच तास एक हाती शत्रूच्या रणगाड्यासह हल्ला करणाऱ्या मोठ्या सैन्याला रोखून धरण्याचे काम करणारे कॅप्टन अशोक कुमार करकरे वीरचक्र भारताच्या जाज्वल्य इतिहासाची परंपरा जोपासणारेच होते असे म्हटले तर वावगे होणार नाही. ब्रिगेड ऑफिसर्स मेसमध्ये अगदी अल्प काळासाठी कॅप्टन अशोक कुमार करकरे यांचे कुटुंबीय गावी गेल्यामुळे फोर्स्ड बॅचलर म्हणून वास्तव्यास होते. कॅप्टन अशोक कुमार करकरे आणि मी आम्ही दोघे एकाच रूममध्ये राहत होतो. पस्तीसव्या लाईट रेजिमेंटच्या बॅटरीचे कॅप्टन अशोक करकरे हे मला बरेच सिनियर होते, पण त्यांच्या वागणुकीतून ते कधीच जाणवले नाही. अत्यंत मितभाषी पण मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे कॅप्टन करकरे एक अत्यंत उमद्या व्यक्तिमत्वाचे आणि स्वभावाचे अधिकारी होते. कॅप्टन अशोक कुमार करकरे वय वर्ष सत्तावीस, आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा भारत पाकिस्तान युद्धात पश्चिम पाकिस्तान सीमेवर शहीद झाला.
कॅप्टन अशोक कुमार करकरे पश्चिम सीमेवर लढत असताना त्यांचे वडील पूर्व पाकिस्तानात वायुदलांतर्गत युद्धात सहभागी होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जय हिंद, जय हिंद की सेना. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.